शैक्षणिक वर्ष 2024-25 इयत्ता पहिलीत येणाऱ्या दाखलपात्र मुलांची शाळापूर्व तयारी व्हावी म्हणून शासनाकडून शाळा सुरू होण्यापूर्वी एप्रिल ते जूनमध्ये अनुक्रमे दोन मेळावे शाळा स्तरावर आयोजित करण्यात येतात. 20 एप्रिल 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे सकाळी शाळा परिसरात सुंदर रांगोळी काढून शाळेला फुलांनी सजवले गेले. वाजत गाजत प्रभात फेरी काढण्यात आली व दखलपात्र मुलांना आणि पालकांना निमंत्रण देऊन शाळेत बोलवण्यात आले. मुलांचे औक्षण करून गुलाबफूल, फुगा देऊन स्वागत करण्यात आले. नोंदणी कक्ष यामध्ये मुलांची संपूर्ण माहिती, वजन, उंची, त्यानंतर शारीरिक विकास मोजमाप करण्यासाठी विविध शारीरिक क्रिया, बौद्धिक विकास, सामाजिक भावनिक विकास, भाषा विकास, गणन, पूर्वतयारी अशा प्रकारचे टेबल लावून मुलांचे पूर्वज्ञान तपासण्यात आले. शेवटी पालकांसाठी प्रबोधन टेबलावर मुलांची शाळेत येण्यापूर्वीची तयारी यावर मार्गदर्शन करण्यात आले. मुले आणि पालकांसाठी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे यांनी सुंदर सेल्फी पॉईंट तयार केला होता. मेळाव्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशोक झुगरे, गावचे उपसरपंच हनुमंत फसाळे, अंगणवाडी सेविका तसेच बहुसंख्येने पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षक राजाराम जोशी, गणेश वाघ आणि दिनेश ठोंबरे यांनी मेहनत घेतली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.